कुपवाडमधल्या ट्रीमिक्स रस्त्याच्या उत्तर बाजूचा रस्ता करण्याच्या कामाला अखेर मुहूर्त लागलाय. अधिकाऱ्यांनी पाहणी करून रस्त्याचं काम सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. कुपवाडमधील मुख्य रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यासाठी उत्तर बाजूच्या फुटपाथ असलेले पेव्हिंग ब्लॉक काढण्यात आल्यानंतर वादंग निर्माण होऊन काम बंद पडलं. नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून काल कुपवाडकर नागरिकांनी बैठक घेतली. महापालिकेचे नगर अभियंता आप्पा हळकुंडे, शाखा अभियंता अशोक कुंभार, माजी नगरसेवक गजानन मगदूम, व्यापारी संघटनेचे अनिल कवठेकर, संघर्ष समितीचे सनी धोतर, प्रहार जनशक्ती पक्षाचे गोरखनाथ वनकडे, दर्गा सरपंच ऐनुद्दीन मुजावर, आशुतोष धोत्रे, महादेव मगदूम, बिरू आस्की, रमेश जाधव, हनुमंत सरगर, तानाजी गडदे, प्रकाश पाटील यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तर बाजूचा वाढीव रस्ता करण्यात येणार आहे. रस्ता व्हावा यासाठी कार्यकर्त्यांची सर्वपक्षीय बैठक झाली. रस्त्याला विरोध नाही, मात्र फुटपाथ राखून रस्ता करावा, तसेच दक्षिण बाजूचे अतिक्रमण तसेच ठेवून उत्तर बाजूला रस्ता गटारी बरोबर रेटण्याचे काम सुरू असल्याचं मत काही लोकांनी व्यक्त केलंय. मात्र पहिला रस्ता करून घेऊन लोकांची गैरसोय टाळावी असं बहुतांश लोकांनी सांगितलंय. हा ट्रीमिक्स रस्ता वादात सापडत असल्याने लोकांची मोठी गैरसोय होऊन लहान मोठे अपघात होत आहेत. वादापेक्षा दोन्ही बाजूचा रस्ता व्हावा असं कुपवाडकर नागरिक सांगत आहेत. उशिरा का होईना सर्वपक्षीय पदाधिकारी यांनी निर्णय घेतल्याने रस्त्याचे काम दिवाळीपूर्वी पूर्ण होईल अशी शक्यता आहे. मनपा अधिकारी यांनी पाहणी केल्यानंतर वाद न होता रस्त्याच्या कामा सुरू होणार याकडे लक्ष लागलंय.
आणि काल बैठक झाली. काल नगरसेवक गजानन मगदूम यांनी अधिकाऱ्यांना फोन केला आणि फोन केल्यानंतर आज आप्पा आप्पा अलकोटे आणि आमचे कुपवाडचे कुंभार साहेब उपस्थित राहिले आणि कुपवाड गावाच्या वतीने आज सगळी पाहणी झाली रस्त्याची. यावेळी नगरसेवक गजानन मगदूम असतील, शेडजी मोहिते नगरसेवक असतील, व्यापार संघटनेचे सर्व पदाधिकारी असतील, संघर्ष समिती पदाधिकारी असतील, दर्गा सरपंच ऐनुद्दीन मुजावर असतील, सुरेश साखळकर असतील, अमोल म्हणजे सगळे कुपवाडचे नागरिक आणि कोकी संघटनेचे महादेवराव मगदूम असतील, सर्वांच्या वतीने ठरले की आजपासून म्हणजे आज मंगळवार असल्यामुळे आज रस्ता चालू होत नाही, उद्यापासून कामाची सुरुवात होणार. यासाठी आप्पा आलेले आहेत आणि आप्पांनी इथून पुढचे उद्याचं काम चालू करावं, नाहीतर परवा दिवशीपासून आप्पा कुपवाड गावाच्या वतीने परत रस्ता रोखण्याचं गाव बंद करण्यात येईल. आणि
सन्माननीय नागरिकांसोबत आम्ही जागेवर पाहणी केली आता आणि सर्वांच्या मताने आम्ही गटर टू गटर पूर्ण कॉन्क्रीट करायचं आम्ही ठरलेलं आहे. उद्यापासून काम चालू करू.
आणि त्या बाजूला गटार
जिथं गटर आहे माझ्या मागचं आता पुढचं टेंडर झालेलं आहे, तिथं त्या बाजूला गटर आहे दक्षिण बाजूला, त्या तिथं पण आपण गटरपर्यंत घेतोय आणि इकडचं गटर झाल्यानंतर इकडचं घेतो.
गटर मंजूर झालेले आहे, पंचवीस लाख रुपये.
नाही, इकडे गटारीला जागा कुठं आहे?
आहे की आहे
पुढच्या बाजूला कुंभारच्या तिथं शिल्लक आहे, शिल्लक.
आहे तिथं टेंडर पण झाले, ते गटर झाल्यानंतर ते मधला जे गॅप आम्ही कॉन्क्रीट करतो.
नाही, कुंभारच्या तिथं जागा कुठं आहे हो?
गटर आहे की
आहे, ठेवले ठेवले आम्ही.
गटरला एक आहे.
ते Underground pipe, underground pipe ठेवलंय ना.
एक तीन फूट सोडलंय.